नमस्कार. तिच्यातील दोष-भाग 3. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सगळ्यांनी पटापट घरातली कामे आटोपून घेतली. त्यात मला जमेल ती मदत मी केली आणि संध्याकाळची हळदीची तयारी सुरू झाली. मैत्रिणीच्या घरी मला अगदी घरच्यासारखं वाटत होतं, कारण घरातील सर्व मंडळी अगदी स्वभावाने छान होती. मी इकडे लग्नासाठी मैत्रिणीच्या गावी आलेले असताना तिकडे शहरात माझ्या घरी असाच एक दिवस वडिलांच्या मित्रांचा फोन आला. थोडीशी विचारपूस झाल्यानंतर त्या काकांनी वडिलांसमोर माझ्या स्थळासाठी चौकशी केली की तुमच्या मुलीचे म्हणजेच अनघाचे लग्न तुम्हाला करायचे आहे का? त्यावेळेस वडिलांनी सांगितले की हो, अनघाचे लग्न करायचे आहे आणि मी तिच्यासाठी योग्य असं स्थळ शोधत आहे. असं वडील म्हटल्याबरोबर ते काका वडिलांना बोलले की तुझी हरकत नसेल तर अनघासाठी मी एक चांगलं स्थळ सुचवू का? त्यावेळेस वडील म्हणाले, अरे काहीच हरकत नाही. त्यावेळेस काका बोलले की मुलगा कसा हवा आहे? मग वडील म्हणाले की मुलगा शिकलेला, स्वतःच्या पायावर उभा असावा, स्वभाव चांगला पाहिजे, जेणेकरून तो अनघाला समजून घेईल, तिची काळजी घेईल आणि नेहमी तिच्यासोबत राहील. काही अडचणी आल्या तरी दोघांनी एकमेकांची साथ सोडली नाही पाहिजे. कुटुंब पण एकत्र आणि मोठं असावं, कारण अनघाला एकत्र असलेलं मोठं कुटुंब असलेलं आवडतं, कारण ती एका छोट्याशा कुटुंबातून असल्यामुळे मोठं एकत्र कुटुंब काय असतं तिला कधीच माहीतच नाही. त्यावेळेस काका वडिलांना म्हणाले की तू असं स्थळ शोधत आहे की जे तुझ्या समोरच आहे, म्हणजे माझं कुटुंब तुला तर माहीतच आहे, मग तू दुसरीकडे का शोधत आहे? मग वडील म्हणाले, माझी अनघा तुझ्या कुटुंबात ॲडजस्ट होईल का? कारण तिला मोठ्या घरात राहायची सवय नाही आणि तुझा मुलगा तर विदेशात शिकायला होता, त्याला ती पसंत पडेल का? असं बरेच प्रश्न मनामध्ये होते. ते वडिलांनी काकांसमोर बोलून दाखवले. तेव्हा काका म्हणाले, तू माझ्या मुलाला एकदा भेट, त्यानंतर तू ठरव की अनघा आमच्या कुटुंबात द्यायची की नाही. आणि आपण तर लहानपणीचे मित्र आहोत, तर आपल्या मुलांमुळं आपण एक कुटुंब होऊन जाऊ. कारण शाळेनंतर तू गाव सोडलं तसा परत गावी आला नाही, परंतु मी इथेच राहून व्यवसाय सुरू केला आणि गावालाच आपलं भवितव्य मानलं. खूप छान आहे आता आपलं गाव आणि अनघा देखील सहज माझ्या कुटुंबामध्ये एकत्र होऊन जाईल, कारण मी बघितलंय तिला, अगदी माझ्या कुटुंबाला साजेशी होईल अशी मुलगी आहे अनघा. तर तू विचार करून सांग, एकदा गावी येऊन जा अनघाला घेऊन, सर्वांशी ओळख होईल, घर बघितलं जाईल आणि माझा मुलगाही बघून घे तुझ्या अनघासाठी. तिकडे वडील आणि काका यांची सर्व तयारी चालू होती. दोन्ही घरं एकत्र यावी, अगदी जवळ, म्हणजेच लहानपणीचे मित्र आता नातेसंबंधात येणार होते आणि मी इकडे मैत्रिणीच्या बहिणीच्या लग्नाचा आनंद घेत होते. गावाकडील रीतिरिवाज याप्रमाणे सर्व विधी व्रत होत होते आणि तिकडे माझ्या स्थळासाठी काका आणि माझे वडील यांचे एकमेकांच्या कुटुंबात येणं जाणं सुरू झालं.
होतं. त्यातच एक दिवस वडिलांनी फोनवर त्याबद्दल मला सांगितलं की असं असं आहे म्हणून. तर तेव्हा मी वडिलांना बोलले की तुम्ही जे कराल किंवा स्थळ बघाल ते योग्यच असणार, कारण आतापर्यंत जे काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेतलेत ते माझ्यासाठी योग्यच होते. त्यामुळे तुमच्या होकारात माझा होकार असेल. कारण मला पूर्ण खात्री होती की माझे वडील जो निर्णय घेतील तो माझ्यासाठी पूर्णपणे योग्यच असणार. त्यावेळेस वडिलांनी मला सांगताच त्या स्थळासाठी मी होकार दिला होता. मी मुलगा बघितला देखील नव्हता, तरी पण वडिलांचा निर्णय माझ्यासाठी हा योग्य आहे मला माहीत होतं. मी मुलगा बघितला नव्हता, पण मुलाने माझा फोटो बघितला होता, म्हणून त्याने पण मला प्रत्यक्षात न बघता फोटो बघूनच होकार दिला होता. कारण आम्हाला दोघांना आमच्या वडिलांच्या निर्णयावर पूर्ण विश्वास होता. तसेच मी मैत्रिणीच्या बहिणीच्या लग्नानंतर थोडे दिवस तिच्यासोबत गावी राहिले आणि तिथलं वातावरण एन्जॉय केलं. कारण मला माहिती होतं मी परत शहरात आल्यावर गावी जायला भेटणार नाही, म्हणून आई वडिलांची परवानगी घेऊन थोडे दिवस तिथेच राहिले. वडिलांनी परवानगी दिली, कारण लग्नानंतर मला असं मोकळं राहता येणार नाही आणि माझे निर्णय सासरी गेल्यावर ते घरातील माणसं किंवा माझा नवरा घेईल. त्यामुळे आता तिला मोकळं असं राहू द्यावं. काकांनी मला बघितलेलं होतं, म्हणून काका या निर्णयावर ठाम होते की अनघाच आपल्या घरची सून होईल. तिकडे शहरात दोन्ही कुटुंबातील सदस्यांची तयारी चालू होती. मग मी पण माझ्या मैत्रिणीला माझ्यासोबत येण्यास सांगितलं. थोडे दिवस राहून झाल्यावर आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. रेल्वेचे तिकीट काढून घेतलं होतं. स्टेशनवर रेल्वेची वाट बघत बसलो. आता मला चिंता नव्हती की रेल्वेने एकटीने प्रवास करावा लागेल, कारण मैत्रिणीला सोबत आणले होते. तो परतीचा प्रवास आठवणीतला होणार होता असं मला माहीत नव्हतं. कारण रेल्वे स्टेशनला आली आणि आम्ही रेल्वेत चढलो. जिथे जागा मिळेल तिथे बसून घेतलं. रेल्वे सुरू झाली आणि आम्ही आमच्या गप्पा मारत होतो, तर अचानक रेल्वेमध्ये काही मुलं मुलींची छेड काढताना दिसली. रेल्वेमध्ये गर्दी भरपूर होती, तरी पण त्या मुलांना अडवणारं कोणी नव्हतं, कारण रेल्वेमध्ये अशा घटना घडतात असं त्यांना माहीत होतं. पण मी कधी तसं बघितलं नव्हतं. त्यामुळे मला राहवलं नाही आणि मी त्या मुलांसोबत बोलायला गेले. माझ्या मैत्रिणीला घेऊन प्रवास लांबचा होता. रेल्वेही छोटे मोठे स्टेशन घेत होती. प्रवासी चढत उतरत होते. असा प्रवास चालू होता. मी त्या मुलांना समजवायला गेले तेव्हा त्यांनी उलट माझ्यासोबतच छेडछाड सुरू केली. त्यावेळेस मला थोडी भीती वाटली, पण मी तसं दाखवलं नाही. पण माझी मैत्रीण नेहमी प्रवास करायची, त्यामुळे तिला माहिती होतं. तिने त्या मुलांना सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असं का करता, की तुम्हाला बहीण आई असेलच की, तर तुम्ही त्यांच्यासोबत असं करणार का? त्यावेळेस मुलं म्हणाली की सर्वात आधी आम्ही तुम्हाला काही बोललोच नव्हतो, तुम्ही स्वतः मला हे करण्यास भाग पाडलं. आणि त्यातला एक मुलगा अगदी माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेस मी अगदी श्वास रोखून धरला आणि मनात म्हटलं, संपलं सगळं आता. आणि त्या क्षणाला मनात इतके विचित्र विचार चलबिचल करायला लागले की विश्वासच बसेना. मी माझे डोळे बंद करून मागे सरकू लागले. इतक्यात कोणीतरी कानाखाली सनकन वाजवली याचा आवाज आला आणि मी तिथेच थांबले आणि डोळे उघडले तर तो मुलगा माझ्यापासून दूर होऊन बाजूला जाऊन उभा राहिला. मागे वळून बघते तर तिथे एक तरुण उभा होता. अगदी शांत, उंच, काळेशार डोळे, हाताची घडी घातलेली, खांद्यावर एक साईडला बॅग अडकवलेली आणि दारातून बाहेर बघत होता. तेव्हा माझी मैत्रीण म्हणाली, अगं हा तोच तरुण आहे ज्याने तुला वाचवलं आणि त्या उर्मट मुलाच्या कानाखाली वाजवली. माझा तर विश्वासच बसेना झाला. मग माझी मैत्रीण म्हणाली की अगं त्याला thank you तरी म्हण, बघ त्याच्यामुळे ती सगळी उर्मट मुलं अगदी शांत झाली आणि परत कधीच मुलींच्या मागे लागणार नाहीत. म्हणून मी त्या तरुणाकडे thank you म्हणण्यासाठी पुढे जाऊ लागले. तितक्यात माझा पाय खाली बसलेल्या मावशींच्या बॅगमध्ये अडकला आणि मी अगदी रेल्वेच्या दाराजवळ जाऊन पडणार तोच त्याने मला मागून पकडलं. मी पडण्यापासून वाचले, पण त्याने माझ्या कमरेभोवती पकडलं होतं, त्यामुळे मला त्याचा खूप राग आला होता. कारण ते मला आवडलं नव्हतं. कारण कोणत्याही मुलीला नको तिथे हात लावला गेला आणि तोही परपुरुषाकडून तर तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि माझंही तेच झालं होतं. म्हणून मी त्याला जोरात मागे ढकललं आणि माझ्या जागेवर जाऊन बसले. परत त्याच्याकडे वळून पण बघितलं नाही. पुढील भाग आपण तिच्यातील दोष-भाग 4 मध्ये बघूया. कहाणी आवडल्यास लाईक, शेअर आणि